किनवट माहूर तालुक्यातील अ, माननीय अतिदुर्गम भागातील डोंगराळ भागातील तल्हारी तांडा येथे आज अ, माननीय दिवंगत अ, स- म, माजी आमदार प्रदीप नाईक साहेब यांची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येथे आलेले संपूर्ण गाववासियातर्फे आणि अ, बाहेरू बाहेरगावाहून आलेले सरपंच, आजी माजी सरपंच, पोलीस पाटील हे या ठिकाणी जमलेले आहे. झळकवाडी येथील अ, सरपंच दामाजी तांबारे साहेब यांचं यांचं पण या ठिकाणी उपस्थिती झाली आहे. यांनी पण
बोल बोल बोल.
बोला सर.
तल्हारी तांड्यामध्ये कैलासवासी नाईक साहेब यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने नाईक साहेबांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मी आमच्या तांड्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. आणि नाईक साहेबाबद्दल सांगायचं म्हणजे जेव्हा राष्ट्रवादी पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून ते एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून राहिले आणि किनवट विधान किनवट माहूर विधानसभेवर त्यांनी सतत तीन वेळा विजय मिळून जनतेच्या मनावर राज्य केले, सगळ्याच्या जनतेच्या मनावर राज्य केले आणि विकासाच्या दृष्टिकोनातून समाजाला जेवढं काय करता येईल तेवढं केलं. मी साहेबाच्या सहवासात नव्हतो. एक प्रसंग सांगतो. झळकवाडीला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आले होते आणि साहेबाला म्हणलो, साहेब मी किराम साहेबाचा माणूस आहो, किराम साहेबाचं गाव आहे, कार्यकर्ता आहे. तर नाईक साहेब मला म्हणले, बेटा म्हणले कोणाच्याही राहू दे, पण विकासाचं काम असेल तर आपण करू, असं काही समजू नको म्हणले. तर त्यांची एक जिव्हाळ्याची भावना, सगळ्याला जवळून चालणारं, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन चालणारं असे व्यक्तिमत्व. आणि जेव्हा राष्ट्रवादी पक्षाची एकोणीसशे नव्याण्णव स्थापना झाली तेव्हापासून ते एकनिष्ठ राहिले आणि दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये त्यांचा थोडासा निष्ठता पराभव झाला तरी त्यांनी सगळ्या जनतेला सांगितलं, बा मी माझा निष्ठता पराभव झाला तरी खचून न जाता मी सदैव तुमच्यासोबत राहील. त्यामुळे नाईक साहेबांना मी माझ्या वतीने श्रद्धांजली अर्पित करतो.
नाईक साहेब हे अ, बंजारा समाजाचे नेते होते. अ,
आमच्या किनवट तालुका म मतदारसंघामध्ये माहूर आणि किनवट या तीन मतदारसंघामध्ये लागली तीन वर्ष सतत नाईक साहेबांनी विजय मिळवला आणि सहभावनेनं जे अकरा अठरा पगड जातीमध्ये लोक असताना त्या जातीवर कोणाचाच हा हेवादेवा न करता साहेबांनी सतत तीन वर्ष लोकांमध्ये, समाजामध्ये जे भावनिक का काम असतील, जे राजकीय क्षेत्रामध्ये असतील किंवा धार्मिक क्षेत्रामध्ये असतील, कोणाचं लग्न कार्य असतील, कोणाची साधविधी असेल, सगळ्या समाजामध्ये साहेबांनी कुणावर न असाही करता त्यांनी सगळं स समाज आपलाच आहे असा दृष्टिकोन तो दोन्ही मतदारसंघामध्ये जाऊन प्रदीप नाईक साहेबांनी पंधरा वर्ष सतत लोकांमध्ये काम करून, लोकांच्या भावनावर राज करून, मनावर राज करून साहेबांनी पंधरा गेली पंधरा वर्ष त्यांनी राज केला. नंतर साहेबाचं जर म्हणायचं असेल तर खरोखरच एकच बंजारा समाज नसून प्रत्येक समाजामध्ये साहेबांनी प्रत्येक व्यक्तीमध्ये जिथं जिथे नाही तिथे पण साहेबांनी गेली. ज्या माणसाचा आतापर्यंत कुणाचा पाऊल पडला नसेल त्या जागी साहेबाचा पाऊल पडला. साहेबांनी त्या गावाचं सगळं युद्ध हे केलेलं आहे. म्हणून साहेबाचं आज जे आमच्या गावाच्या वतीने जे श्रद्धांजली कार्यक्रम ठेवला होता ते गावकऱ्याबद्दल गावकऱ्या म्हणून सर्वांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि साहेबाचं खरंच चिरायू हो असं मी उद्गार करतो.
माहूर किनवट तालुक्याचे आदरणीय लोकनेते माननीय प्रदीपजी नाईक साहेब यांचं दुःखद निधन नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक तारखेला निधन झालं आणि खरोखरच त्यांच्या निधनाची जी वार्ता सर्वसामान्यामध्ये पसरवली ती कोणालाही असं वाटलं नाही की नाईक साहेब अचानकच आपल्यातून निघून गेलेत. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या ज जो वेळ होता त्या वेळेमध्ये एक अशी बातमी येऊन कानावर धडकली की ज्या बातमीवर सर्वसामान्याचा आणि किनवट माहूर तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांचं असा विश्वासच बसत नव्हता. पण मृत्यूसमोर कोणाचं चालत नाही असं म्हणतात आणि खरोखरच या माणसानं किनवट माहूर तालुक्यासह महाराष्ट्राच्या जनतेवर जे अधिराज्य गाजवलं ते अधिराज्य गाजवण्याचं मूळ कारण असं होतं की अठरा पगड जातीला घेऊन जी त्याने जे राजकारणासोबत समाजकार्य केलं. लोक शंभर टक्के राजकारण करतात पण नाईक साहेबांनी शंभर टक्के राजकारण न करता ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण हे केलं. आणि मग तो तळागाळातील कुठल्याही समाजाचा माणूस असेल, कुठल्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, कुठल्याही पंथाचा असेल, तो माझा आहे किंवा तुझा आहे असं न मानता सर्वाला सर्व समावेशक असं जे त्यांनी कार्य केलं त्याच्यामुळे त्याला लोक लोकनेता म्हणून जी मान्यता मिळाली हे त्यांच्या कार्याची त्यांना पोचपावती आहे. आज विविध जागी जे श्रद्धांजलीचे कार्यक्रम आहेत किंवा यूट्यूबवर ज्या काही सीडीज फिरत आहेत त्याच्याहून जी साहेबाची जी महंती आहे, साहेबाचं जे कार्य आहे ते खरोखरच एक वाखाणण्याजोगं आहे. आणि त्यांची जी त्यांचं जाण्याची जी पोकळी आहे जी राजकारणामध्ये कमीत कमी किनवट तालुक्यामध्ये, किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये ती न भरून निघण्यासारखी आहे. आणि यांचं दुःख हे प्रत्येकालाच आहे, मग ते कुठल्याही समाजाचं असेल. आणि साहेबाचं जे कार्य आहे त्या कार्याला एक जोड म्हणून बंजारा समाजाने जे एक उपाधी साहेबांना दिलेली होती ती उपाधी सेवालाल महाराजाच्या नंतर म महाराष्ट्र भारतामध्ये जवळजवळ बारा कोटी लोकसंख्येने असणाऱ्या बंजारा समाजामध्ये कुणालाही न भेटलेली भाया नावाची जी पदवी आहे ती फक्त आम्हाची सेवालाल महाराजाला जी पदवी भेटली ती पदवी लोकांनी प्रदीप नायकाला बहाल केलेली होती. हा त्यांचा खूप मोठा गौरव आहे. आणि अशा या लोकनेत्याला आम्ही तल्हार तांड्याच्या वतीनं आज भावपुनी श्रद्धांजली अर्पण करतो. भगवान देव त्याच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांच्या जे त्यांचं जे दुःख जे त्यांच्या समाजावर, आमच्या एकूण समाजावर आणि त्यांच्या कुटुंबावर जे त्यांच्या आकस्मिक जाण्यानं जे दुःख झालेलं आहे ते दुःखामधून जाधव परिवाराला सावरण्यासाठी आई जगदंबा आणि सेवालाल महाराज त्यांना बळ देवो एवढं बोलून.